सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2025 मधील पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी उद्या 12 ऑगस्टला आलेली आहे. जवळजवळ 21 वर्षांनी असा सुवर्ण योग आलेला आहे की श्रावणात अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. ज्या व्यक्तींचा संकष्ट चतुर्थीचा व्रत उपवास मोडून गेलेला असेल आणि तुम्ही बऱ्याच दिवसांपासून वाट बघत आहात की कधी अंगारक योग येईल आणि पुन्हा मी उपवास सुरू करू शकेल संकष्ट चतुर्थीचे, तर सर्वांनी उद्या संकष्ट चतुर्थी अंगारक योगावर संकष्ट चतुर्थीचा व्रत उपवास करायचा आहे. म्हणजे उद्यापासून तुम्ही व्रताला उपवासाला सुरुवात करू शकतात. जे लोक कायमचे संकष्ट चतुर्थीचं व्रत उपवास करतात, काही जण फक्त अंगारक योगावरच संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असतात. आपण सेवा तर करतो बाप्पाची, पण उपवास ज्यांना झेपत नाही ते फक्त अंगारक योगावर करतात. म्हणजे वर्षातून 1-2 अंगारक योग येतात संकष्ट चतुर्थीला, तेव्हा फक्त उपवास करतात. आणि काही लोक दर महिन्याची संकष्ट चतुर्थीला व्रत उपवास करतात. काही लोक तर विनायक चतुर्थी 15 दिवसातून येणारी विनायक चतुर्थी तिचं सुद्धा व्रत उपवास करत असतात. म्हणजे शुक्ल पक्षात येणारी विनायक चतुर्थी पण करतात आणि कृष्ण पक्षातील येणारी संकष्ट चतुर्थीचं व्रत सुद्धा करतात. तर उद्या खूप मोठा सुवर्ण योग आहे. सर्वांनी गणरायाची आपल्या लाडक्या बाप्पाची जेवढी होईल ना तेवढी सेवा करायची आहे. या वर्षातील पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. महिला, पुरुष, दादा, विद्यार्थी सर्वांनी बाप्पाची सेवा करायची आहे. बाप्पा रिद्धी सिद्धी बुद्धीचे देवता आहे. मुलांना शिक्षणात अडीअडचणी येत असतील त्या मुलांनी सुद्धा उद्या गणपती बाप्पाची आवर्जून सेवा करा. गणपती बाप्पाची इतकी कृपा होईल की शिक्षण असू दे, नोकरी असू दे, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. महिला असतील, पुरुष दादा, त्यांनी सुद्धा सर्वांनी सेवा करायची आहे. अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदेल. बघा, उद्या मंगळागौरी पूजन सुद्धा आहे महिलांनो, आणि त्यात अंगारक योग. इतका सुंदर दिवस आहे ना. सकाळी लवकर उठायचं आहे आणि प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात संकष्ट चतुर्थी, ती पण अंगारक योगावर आलेली, प्रत्येकाने थोड्याशा दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. कितीही शारीरिक मानसिक त्रास असतील संपून जातील. कुणाची नजरबाधा झालेली असेल तुम्हाला आणि त्यामुळे तुमच्या अडीअडचणी चालू असतील, कुठल्याच कामाला यश मिळत नसेल, तर गणपती बाप्पाची इतकी कृपा होईल तुमच्यावर की भरभरून आशीर्वाद मिळतील. म्हणून उद्या दुर्वा किमान 5 दुर्वा जरी टाकले ना तुम्ही, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मग गणपती बाप्पांचं मंत्र जपा, ओम गण गणपते नमः, आणि पाण्यात दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. लेकरांना सुद्धा, लहान लेकरं असतील त्यांना सुद्धा उपाय करा. उपाय करताना महिलांनो, आईने जे पाणी घेतलं मुलांना तेच पाणी घेऊ नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. जरी मुलं आहेत आपली तरी पण थोडं थोडं पाणी घ्या आंघोळीसाठी, पण वेगवेगळंच उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात वेगवेगळ्या 5-5 दुर्वा वेगवेगळ्या टाकायच्या आहे. सुंदर अनुभव येतील. गणपती बाप्पांची भरभरून कृपा होणारा हा उपाय आहे. महिलांनो जरूर करा. दुर्वा घेऊनच यायचे आहे. बघा सगळीकडं हिरवंगार आहे, दुर्वा तुम्हाला मिळून जाईल. शोधा, फुलवाल्या दादांकडून घेऊन या. आपल्याला सेवेला सुद्धा लागणार आहे आणि उपायाला सुद्धा दुर्वा लागणार आहे. आंघोळीनंतर महिलांनो आपलं घर दार स्वच्छ करून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याकडून आपल्या बाप्पाबरोबर आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा घडणार आहे. कारण बघा मंगळवार आणि त्यात संकष्ट चतुर्थी किती सोन्यासारखा दिवस आहे. माता गौरीची सेवा होणार आहे आपल्याकडून या दिवशी आणि गणपती बाप्पाची. ज्या घरात गणपती गौरीची सेवा होते त्या घरात बघा अखंड लक्ष्मी नांदते. घराच्या मुख्य उंबरठ्याला महिलांनो आवर्जून या दिवशी हळदीचं लेपन करा. थोडंसं गोमूत्र घ्या, हळद टाका आणि छान असं लेपन करायचं आहे. घरात सुद्धा थोडंसं पाणी घ्यायचं आहे महिलांनो आणि त्यात एक कापूरवडी टाकून द्या, कांडून बारीक करून. थोडंसं गंगाजल असेल, गोमूत्र असेल, थोडीशी हळद असेल आणि तुमच्याकडं गुलाब जल असेल तर आवर्जून या वस्तू पाण्यात टाका. संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात थोड्याशा दुर्वा हातात घेतल्या आणि दुर्वांनी जरी तुम्ही पाणी शिंपडून दिलं किंवा एखादं फूल असेल तुमच्याकडं त्या फुलाने जरी घरात, संपूर्ण घरात, घर लहान असो मोठं असो, उंबरठ्यापर्यंत किंवा तुम्ही बाहेर अंगणात सुद्धा हे पाणी शिंपडू शकतात. नावाला सुद्धा तुमच्या घरात वास्तुदोष उरणार नाही, पितृदोष उरणार नाही, कुणाची नजरबाधा उरणार नाही, नकारात्मकता उरणार नाही, कशीही निगेटिव्हिटी असणार ती नष्ट होणार आहे. एका क्षणात तुम्हाला अनुभव येतील, दैवी चमत्कारिक अनुभव येतील. उद्या असं पाणी महिलांनो नक्की शिंपडून द्यायचं आहे. आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीवर छान असा अभिषेक करायचा आहे. प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच आणि असायलाच हवी. असं कुठलं घर नाही ज्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती नाही, मग ते घरच नाही. मी तर म्हणते गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणात घ्यायची आहे. छान असं गाईचं दूध घ्या, कच्चं दूध घ्यायचं आहे गाईचं, पुडीचं येत असेल तरीही चालेल. तापवण्याच्या आधी सेवेसाठी थोडंसं काढून ठेवा महिलांनो. पंचामृत तयार केलेलं असेल, दूध, दही, साखर, मध, तूप तर अतिशय उत्तम. नसेल तुम्ही पंचामृत तयार केलेलं, गाईचं दूधसुद्धा देवांना खूप प्रिय आहे आणि श्रावणात तर गाईच्या दुधाला खूप महत्त्व आहे.
गाईच्या दुधाने आधी स्वच्छ पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपा आणि छान असा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला अथर्व शीर्ष पाठ असेल दादांनो, महिलांनो, तर अथर्व शीर्ष पठण करत करत तुम्ही बाप्पाला अभिषेक घातला तरीही चालेल. अभिषेक केलेलं तीर्थ उद्या मुलांना आवर्जून द्यायचं आहे. पहिली अंगारक योग संकष्ट चतुर्थी आलेली आहे. मुलांना थोडं का होईना तीर्थ बाप्पाला अभिषेक घातलेलं जरूर द्या. तुम्ही स्वतःसुद्धा प्यायचं आहे आणि मग झाडांना वगैरे टाकायचं आहे. बघा, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल. मुलांना ज्या अडीअडचणी येत असतील शिक्षणात, नोकरीत किंवा कुणाची नजरबाधा लागत असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, कुठल्याही कामात त्यांना यश मिळत नसेल, तर सर्वांनी उद्या गणपतीला अभिषेक केल्यानंतर थोडं थोडं का होईना तीर्थ स्वतः जरूर प्यायचं आहे. नंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवघर स्वच्छ करून देवघरात लाल कापड आपण अंथरायचं आहे आणि त्यावर थोडीशी तांदळाची रास किंवा दुर्वा असतील भरपूर तुमच्याकडं तर दुर्वांचं आसन करायचं आहे बाप्पांसाठी आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. एक जास्वंदाचं फूल अर्पण करा. तुमच्याकडं जास्तीत जास्त फुलं असतील, बाप्पांना हार केला तुम्ही तरीही चालेल. त्याचबरोबर 21 दुर्वा, घरात 4 लोकं असतील, प्रत्येकाने उद्या गणपती बाप्पासाठी स्वतः मुलांना सुद्धा सांगा महिलांनो, तोडक्या मोडक्या का होईना जशा निघतील त्यांच्याकडून दुर्वा सांगा, करून घ्या मुलांकडून सुद्धा सेवा. बाप्पासाठी दुर्वा काढायला बसवा मुलांना सुद्धा. तुम्ही सुद्धा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने स्वतः 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवायची आहे. बघा, पुढं गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. मुलं अशाच छोट्या छोट्या गोष्टी शिकतात आणि आपल्या गणपती बाप्पाची सेवा जरूर करतात. त्या व्यक्तीला कधीच कशाला कमी पडत नाही, कुठलं संकट त्याच्या डोक्यावर कधी येत नाही. गणपती बाप्पा कायम ते संकट वरच्या वर दूर करत असतात. म्हणून गणपती बाप्पांची सेवा मुलांकडून, अगदी लहान मुलं असतील शिकवा, मुलं हळूहळू का होईना दुर्वा काढायला शिकून जातात. गणपती बाप्पा प्रत्येकाच्याच घरात गणपती बाप्पांचं आगमन आता होणारच आहे. गणपतीला दुर्वा खूप प्रिय आहे. उद्या सर्वांनी बाप्पाला दुर्वा नक्की अर्पण करायचे आहे. लहान लेकरांकडून सुद्धा दुर्वा गणपती बाप्पाला जरूर अर्पण करून घ्या. 21-21 दुर्वांच्या जुड्या अर्पण करायच्या आहे. तुम्हाला जर जास्त दुर्वा मिळाल्या तर 21 दुर्वांच्या 21 जुड्या उद्या नक्की अर्पण करा. बघा, थोडा वेळ लागेल तुम्हाला, स्वतः बसा किंवा तुम्ही विकत वगैरे आणत असतील, पण विकत त्या नीट मोजलेल्या आहे का नाही आपल्याला माहीत नसतं.
मग आपण स्वतःच तयार केल्या तरीही चालेल, नाही जमलं तुम्हाला किमान 21 दुर्वांची एक जुडी तर बाप्पाला अर्पण करू शकतो. आता महिला पुरुष दादा असतील, आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करताना कधी पण तुम्ही नुसती दुर्वांची जुडी बाप्पावर ठेवून दिली असं करू नका. आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करावं, जुडीला हळदी कुंकू लावावं, आपल्या कपाळी हळदी कुंकू लावावं, उजव्या हातात ती जुडी घ्यावी आणि बाप्पाला जी मनोकामना आहे तुमची ती बोलून घ्यावी आणि देठ बाप्पाकडे येईल अशा स्वरूपात बाप्पाला दुर्वांची जुडी अर्पण करावी. ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडथळे येत आहे त्यांनी उद्या 21 दुर्वांच्या जुडीला आधी गणपती बाप्पाच्या चरणी थोडीशी हळद अर्पण करा, जुडीला सुद्धा थोडीशी हळद लावा, स्वतःच्या कपाळी थोडी हळद लावा, उजव्या हातात ती जुडी घ्यायची आहे. मुलगा असो किंवा मुलगी, ज्यांच्या लग्न कार्यात अडथळे येत आहे त्यांनी स्वतः हा उपाय करा. मग तुम्ही बाहेर गावी राहत आहात, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, कुठं तरी तुम्हाला गणपती बाप्पाचं मंदिर मिळून जाईल. तुम्ही मंदिरात सुद्धा ही सेवा करू शकता किंवा घरीच आहात तर उद्या आंघोळीनंतर नक्की दुर्वांच्या जोडीला थोडीशी हळद लावा, चिमूटभर कपाळी लावा, बाप्पाला अर्पण करा हळद आणि जुडी हातात घेऊन तुमची जी इच्छा असेल, मला योग्य ठिकाणी योग्य मुलगा किंवा मुलगी लग्नासाठी म्हणजे मिळू दे किंवा तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्या, योग्य वर किंवा योग्य वधू मिळू दे असं बोलून तुम्हाला ती जुडी बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. 1.25 महिन्याच्या आत तुमच्या घरात शुभ मंगल कार्य नक्की घडून येईल, तुमचं लग्न ठरून येईल. सुंदर उपाय आहे, कारण उद्या अंगारक योग आहे आणि श्रावणात आलेला अंगारक योग खूप खूप म्हणजे जी व्यक्ती अंगारक योगावर आणि श्रावणात सेवा करते ना ती सेवा कधीच खाली जात नाही आपल्या. उद्या गणपती बाप्पाला अंगारक योग आलेला आहे. महिलांनो, उकडीचे मोदक बनवा किंवा तळणीचे मोदक बनवा, बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. सकाळी दाखवा किंवा संध्याकाळी. मग सकाळी तुम्ही सुकं खोबरं आणि गुळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. एक छोटीशी सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यात जेवढा गूळ बसेल ती वाटी एखाद्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवा. पाणी ओवाळून छान असा नैवेद्य दाखवायचा आहे बाप्पाला. आणि तुम्ही संध्याकाळी जरी नैवेद्य दाखवला मोदकांचा तरीही चालेल. उद्या संकष्ट अंगारक संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय 9 वाजून 17 मिनिटांनी असणार आहे. तर बरेचसे लोक चंद्रोदय बघून म्हणजे आधी गणपती बाप्पाची आरती करतात, चंद्राला ओवाळतात, अर्घ देतात आणि मग उपवास सोडत असतात. प्रत्येकाची परंपरेनुसार तुम्ही करायचं आहे. जसं तुम्ही दर संकष्ट चतुर्थीला करतात तसंच करा.
संध्याकाळी मोदकांचा नैवेद्य दाखवला महिलांनो तरीही चालेल. सकाळी जी गूळ खोबरा आपण बाप्पाला नैवेद्यात दाखवला आहे त्याचेच जरी तुम्ही संध्याकाळी मोदक बनवले तुम्ही तरीही चालेल, पण सकाळी बाप्पाला नैवेद्य नक्की दाखवा. नुसता गूळ खोबऱ्याचा दाखवला ना तरीही चालेल. उद्या घरात सुद्धा नैवेद्य दाखवा आणि मंदिरात गेला मंदिरात पण दाखवा. असं नाही की तुम्ही मंदिरातच नैवेद्य दाखवला आणि घरात देवघरात अजिबातच तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला नाही, असं करू नका. या गोष्टी चुकीच्या आहे. आपल्या घरात सुद्धा बाप्पा आहे, गणपती बाप्पा कणाकणात आहे, जिथं बघाल तिथं बाप्पा आहे. घरात सुद्धा नैवेद्य दाखवा, मंदिरात जाऊन सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आधीची वात असेल टाकून द्या, उद्या चांगली नवीन वात तयार करायची आहे. तुपाचा बनवत असाल फुलवात बनवा, तेलाचा असेल दुहेरी वात टाका. दिवा छान एखादं आसन देऊन त्या दिव्याखाली आसन द्या, तांदळाची रास करा किंवा फुलांची रास करा किंवा एखाद्या ताटलीत तुम्ही दिवा ठेवला तरीही चालेल. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. आणि प्रत्येक आईने उद्या गणपती बाप्पांसमोर दिवा लावताना दिव्यात एक कापराची वडी टाका, 2 लवंग टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाका आणि एक वेलदोडा, हिरवी वेलची सर्वांकडेच असते महिलांनो. या गोष्टी घेताना अखंड घ्यायच्या आहे, तुटलेल्या वगैरे घेऊ नका. कळालं असेल, एक कापराची वडी, 2 लवंगा, एक हिरवी वेलची आणि चिमूटभर हळद या 3-4 गोष्टी गणपती बाप्पांसमोर दिवा लावताना जरूर टाका. दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला मुलांविषयी, पतीविषयी, तुमच्याविषयी काय अडीअडचणी आहे, काय इच्छा आहे तुमची बाप्पाला सांगायची आहे. आणि ओम गण गणपते नमः, नाहीतर गौरीपुत्र श्री गणेशा पार्वती नंदना, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, तुम्हाला जे बोलायचं ते बोलून दिवा प्रज्वलित करायचा आहे. फक्त दिवसभर दिवा भिजणार नाही याची कृपया काळजी घ्या महिलांनो. आणि भिजलाच तर पुन्हा गणपती बाप्पांचा मंत्र जपा आणि पुन्हा दिवा लावून द्यायचा आहे. उद्या एक सेवा सांगत आहे महिलांनो, खूप सुंदर उपाय आहे. स्वतःचं घर होण्यासाठी किंवा नोकरी लागण्यासाठी किंवा मुलं मुली मोठे झालेले आहे, लग्नकार्यात अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल, कर्जात डुबलेले आहात तुम्ही, कुणी विनाकारण शत्रू त्रास देत आहे, घरात पैसा टिकत नाही किंवा कोणी म्हणजे नजरबाधा लावलेली असेल किंवा तुम्हाला खूप अडीअडचणी आहे. जगात असा कुणीच व्यक्ती नाही की ज्याला अडीअडचणी नाही, पण त्या अडीअडचणींवर आपण स्वतःच तोडगा उपाय करायचा असतो. आपल्या देवी देवतांची योग्य तिथीला जर आपण सेवा केली तर ती सेवा कधीच खाली जात नाही. आपली सर्व इच्छा नक्कीच आपले देवी देवता पूर्ण करत असतात. आणि उद्याचा दिवस तर सुवर्ण योग आहे, अंगारक योग आहे, त्यात मंगळागौरी पूजन सुद्धा आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी मंगळागौरीचा मोठा उत्साहाने हा कार्यक्रम केला जातो. देवी आईची ओटी भरली जाते, किंवा जी महिला म्हणजे ज्या मुलीचं लग्न झालेलं आहे नवीनच, त्या मुलीची सुद्धा मोठ्या आनंदाने उत्साहाने मंगळागौर केली जाते. तिची ओटी भरतात सर्व महिला. आधी आपल्या देवी आईची ओटी भरतात, तिची ओटी भरतात. इतका आनंदात हा कार्यक्रम पार पाडतात. आणि उद्या बघा मंगळागौर आणि अंगारक योग, किती छान दिवस आहे. तर आपल्या सर्वांना 21 दिवसाची गणपती बाप्पांची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला मंदिरात जाऊनच करायची आहे. तुमच्या घराजवळ जे गणपती मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा करायची आहे. तर 21 दिवसांची सेवा करताना संकल्प करून घ्यायचा आहे. जे तुमच्या घराजवळ मंदिर असेल त्या मंदिरात उद्या जायचं आहे. बरोबर जाताना एक नारळ, दुर्वा, फुलं, बाप्पांसाठी काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य किंवा गूळ खोबरं नेलं तुम्ही तरीही चालेल. उद्या मंदिरात जायचं आहे. एखादा तुपाचा दिवा बरोबर घेऊन घ्या महिलांनो. ही सेवा महिला करू शकतात, पुरुष, दादा, विद्यार्थी सर्वांनी ही सेवा जरूर करावी. या सेवेसाठी तुम्हाला जास्वंदाचं फूल लागणारच आहे. चढत्या जास्वंदाची ही सेवा आहे. जगातलं कितीही मोठं तुमच्यावर संकट असू द्या, 21 दिवसांच्या आत ते संकट नक्कीच दूर होईल, सर्व विघ्न नष्ट होतील आणि गणपती बाप्पांची इतकी कृपा होईल की प्रत्येक काम तुम्हाला यशस्वी पाररित्या पार पाडाल तुम्ही. इतका सुंदर अनुभव येतील. तर काय करायचं आहे, मंदिरात जाऊनच सेवा करायची आहे. बरोबर जाताना मी सांगितलं बाप्पाला प्रिय असणाऱ्या वस्तू बरोबर घेऊन जा. तिथं गेल्यानंतर बाप्पाला हळदी, कुंकू, फुलं, दुर्वा अर्पण करायचे आहे आणि एक जास्वंदाचं फूल, आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आहे. तिसऱ्या दिवशी 3, असे चढते तुम्हाला जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना, दादांना. चढते जास्वंद म्हणजे पहिल्या दिवशी एक फूल, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, 21व्या दिवशी 21 जास्वंदाची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करताना बाप्पासमोर नारळ ठेवायचा आहे, काहीतरी गोडाधोडाचा प्रसाद ठेवायचा आहे. लाडू नेलेले असतील, मोदक नेलेले असतील, खडी साखर नेलेली असेल, गूळ खोबरं नेलेलं असेल, बाप्पाला नमस्कार करा, तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या आणि तुम्ही कशासाठी ही 21 दिवसांची चढत्या जास्वंदाची सेवा करत आहात ते बोलून घ्यायचं आहे. बाप्पा तर सर्व जाणतात, पण आपलं मन कोणाकडं हलकं करायचं तर आपल्या बाप्पाकडं बोलून घ्यायचं आहे की मला काय दुःख आहे, काय त्रास आहे, काय चिंता आहे, काय विघ्न आहे, बाप्पाला बोलून घ्या आणि तुम्हाला संकल्प करून एक फूल अर्पण करून घरी यायचं आहे. प्रत्येक दिवशी 21 दिवस तुम्हाला गणपती बाप्पांची अशाच पद्धतीने सेवा करायची आहे. थोडंसं गूळ खोबरं बरोबर घेऊन जात जा, दुर्वा बरोबर घेऊन जात जा आणि प्रत्येक दिवशी चढते जास्वंद तुम्हाला बरोबर घेऊन जायचे आहे. कळालं असेल?
पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 असे 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. 21व्या दिवशी 21 जास्वंदाचे फुलं, मोदकांचा नैवेद्य, दुर्वा सर्व अर्पण करून बाप्पाचं म्हणजे या सेवेचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. कुणी लहान लेकरं असतील त्यांना काहीतरी गोडाधोडाचा प्रसाद खाऊ घालायचा आहे. आधी गणपती बाप्पाला 21व्या दिवशी 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर लहान लेकरांचं तोंड गोड करायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही 21 दिवसांची सेवा करायची आहे. काही अवघड नाही, तुम्हाला फक्त जास्वंदाची फुलं आणि रोज दुर्वा वगैरे बाप्पासाठी लागणार आहे. किती सुंदर 12 ऑगस्टला मंगळवार अंगारक योगावर तुम्ही सेवा सुरू कराल आणि 2 सप्टेंबरला मंगळवारी ज्येष्ठा गौरी विसर्जन म्हणजे गणपतीत तुमची सेवा संपणार आहे. किती सुंदर अनुभव येतील सेवेनेच, तुम्ही नुसता विचार करून तर बघा आणि सेवा केल्यावर सर्व विघ्न नक्कीच दूर होईल. गणपती बाप्पा सुख करता आहे, दुःख हरता आहे, सर्व दुःखांचा नाश करेल गणपती बाप्पा आणि आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती करून देईल. या जगात ज्या गोष्टी तुम्ही विचार पण केला नसेल ना त्या सुद्धा प्राप्त करून देईल तुम्हाला. तुम्ही स्वप्न सुद्धा नसेल बघितली त्या सुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण होईल. महिलांनो, माझे दादा असतील, महिला असतील, घर स्वतःचं घेण्यासाठी विचार करत असतील पण काही ना काही अडीअडचणी येत असेल, ही सेवा करून तर बघा. तुमचं स्वतःचं घर नाही झालं तर मला बोला, स्वतःचं घर होईल. लग्नाकार्यातील अडीअडचणी, मुला मुलींच्या लग्नाकार्यातील अडीअडचणी दूर होईल. संतान प्राप्ती तुम्हाला लवकरात लवकर होईल. कर्ज झालेलं असेल, तुमची फेडण्याची तर खूप इच्छा आहे पण काही ना काही घरात पैसा येतो पण तो टिकत नाही, आरोग्य नीट नसेल त्यातसुद्धा पैसा तुमचा व्यर्थ खर्च होत असेल तो सुद्धा म्हणजे आरोग्य नीट होईल सर्वांचं घरात आणि पैसा टिकून राहील, लक्ष्मी टिकेल आणि तुमचं कर्जसुद्धा फिटेल. कर्जाबरोबर तुमच्या घरात पैशांची आवकसुद्धा वाढेल. कुणी शत्रू त्रास देत असेल, नजरबाधा लावत असेल ते शत्रूसुद्धा तुमचे मित्र बनतील. असा सोन्यासारखा हा उपाय, ही सेवा आहे 21 दिवसांची. 12 ऑगस्टला सुरू करा आणि 2 सप्टेंबरला तुमची सेवा संपणार आहे. तुम्हाला जास्त काही लागणार नाही. जवळच्या गणपती मंदिरात जा, रोज जास्वंदाचं एक जास्तीचं फूल तुम्हाला चढवायचं आहे. चढते जास्वंद अर्पण करून तर बघा, तुम्हीच मला सांगाल, ताई जगातली सर्वात प्रभावी सेवा तुम्ही मला सांगितली. उद्या सर्वांनी गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष घरात करा पठण, मंदिरात करा. गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे फलश्रुतीसह 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करता आलं तर मी म्हणते पठण करा. सर्वांनी, घरातील सर्वांनी आसन घेऊन बसा आपल्या देवघरात किंवा हॉलमध्ये वगैरे बसला, सर्वांनी मिळून गणपती अथर्व शीर्ष फलश्रुतीसह जरूर पठण करा. 21 वेळा किंवा 11 वेळा गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. नाहीच झालं, लहान लेकरं आहे महिलांच्या मागे, तर त्यांनी एक वेळा का होईना गणपती अथर्व शीर्ष फलश्रुतीसह एक वेळा गणपती स्तोत्र पठण करा. एक माळ ओम गण गणपते नमः एवढी लहानशी सेवा महिलांनो जरूर रुजू करा उद्या गणपती बाप्पांच्या चरणी. जर असं मोठ्या स्वरात आपल्याला सेवा करायची आहे, वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. अशा शुभ तिथींना आपण आपल्या देवांची सेवा करतो ना, आपल्या वास्तूला भिंतींना सुद्धा ऐकली गेली पाहिजे. मुलांकडून सुद्धा महिलांनो तोडक्या मोडक्या का होईना शब्दात बाप्पा आहे समजून घेतो, जसं बोलतील तसं अथर्व शीर्ष पठण करून घ्या, गणपती स्तोत्र पठण करून घ्या, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून घ्या. बोबड्या स्वरात का होईना गणपती बाप्पा प्रसन्न होतो, लेकरांवर कधीच विघ्न येऊ देत नाही. कुठले अकाली संकट असतात वरच्या वर दूर करतो गणपती बाप्पा आणि अखंड कृपा आपल्या गणरायाची आपल्या संपूर्ण कुटुंबावर होते. म्हणून उद्या सर्वांनी सेवा अजिबात चुकवू नका, सर्वांनी सेवा करा, लेकरांकडून तर आवर्जून सेवा करून घ्या. उद्या संध्याकाळी कापूर आरती आपल्या घरात नक्कीच झाली पाहिजे. सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन आधी गणपती बाप्पांची आरती करा, आपल्या कुलदेवीची आरती करा. तुम्हाला अजून ज्या ज्या आरत्या करायच्या असतील त्या नक्की करा. कापूर आरती देवांना खूप प्रसन्न करते आणि आपलं घरातलं वातावरण पवित्र दैवी शक्तिमय बनवत असते. उद्या महिलांनो सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या कुलदेवीच्या टाकावर सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे. 11 वेळा करा, 21 वेळा करा. ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करत कुलदेवीला कुंकुमार्चन करायचं आहे. एखादी वेणी आणलेली असेल, लाल गुलाब आणलं असेल, तुमच्याकडं माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुम्ही त्यावर सुद्धा फुलं, अक्षता, हळदी कुंकू वाहून पूजा करा. कुंकुमार्चन करायचं आहे. बघा किती छान अनुभव येतील. गणपती बाप्पांची सेवा करा, देवी आईची सेवा करा. संध्याकाळी आरती सह कुटुंब सह परिवार नक्की करायची आहे. नंतर महिलांनो एक छान उपाय सांगते. थोडंसं सुकं खोबरं घ्यायचं आहे, तुम्हाला जास्त घ्यायचं, लहानशी वाटी घ्या आणि आरती करून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. तुम्ही ज्या भांड्यात कापूर जाळता नेहमी त्या भांड्यात ते सुकं खोबरं ठेवायचं आणि त्यावर तुम्हाला एक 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 करून भीमसेन कापूर जाळायचा आहे. त्याबरोबर 5 लवंगा जाळायच्या आहे आणि त्या कापरासोबत म्हणजे ते खोबरं जळेल, त्या लवंगा जळेल, संपूर्ण घरात हा धूप पसरवायचा आहे.